Good afternoon. काय करताय तुम्ही सगळे, कसे आहात? तर तुम्ही आता बघत असाल की आम्ही गावी आहे आणि गावाकडचे आता व्हिडिओ चालू आहेत आपले आणि चिवची खूप एन्जॉय चालू आहे, खूप मस्ती दंगामस्ती चालू आहे. आणि आता जेवण वगैरे वगैरे केलंय आणि वाजलेत 12, डोक्यावर सूर्य आहे आणि आम्ही उन्हातच आता बाहेर चाललोय कारण भरपूर कामं आहेत, सगळ्यांना भेटायचं आहे, सगळं खूप काही आहे. तर आम्ही अनिलच्या आत्यांच्या घरी चाललोय त्यांना भेटायला. तर म्हटलं की आहे तोपर्यंत सगळ्यांना भेटणं वगैरे करून घ्यावं, कारण मग एकदा गेलो की लवकर येणं होत नाही, मग परत सगळे बोलतात की आलं नाही, भेटलं नाही. त्यामुळे मग आता तिकडे चाललोय. लास्ट टाइम आपण गेलो होतो तिकडे आणि तुम्हाला दाखवलं पण होतं, पण आत्या नेमक्या घरी नव्हते. तर आज ओळख पण करून देते, भेट पण घडवून देते. चिव बघा रेडी झाले आणि मम्मी जस्ट आता येते. वाट बघत बसलो होतो. मम्मी आली, चिव सांगते की मम्मी आली, मम्मी आली का आता आम्ही निघतो, आता मम्मीचीच वाट बघत बसलोय. गुडवळ्याला जाण्यासाठी दोन्हीकडून रस्ता आहे, पाटणे फाट्यावरून आणि हलकर्णीतून. मग आम्ही ठरवलं की पाटणे फाट्यावरून जायचं. तर हा जंगमाटीचा रोड आहे जो तुम्हाला दिसतोय. दोन्ही साईडून काजूची, आंब्याची, फणसाची झाडं आहेत खूप लांबपर्यंत. त्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये काहीच त्राससुद्धा होणार नाही, एवढी हिरवळ आणि झाडी आहे. त्यामुळे छानपैकी प्रवाससुद्धा होतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. हाच आमच्या चंदगड तालुक्याचा एक मस्त असा प्लस पॉईंट म्हटला तरी चालेल. तर निसर्गरम्य वातावरण आहे आमच्या भागात. तर असं करत करत आम्ही फायनली गुडवळे गावात पोहोचलो. 15 ते 16 किलोमीटरचा प्रवास आहे पाटणे फाट्यावरून. फायनली आता आम्ही गावामध्ये पोहोचलो.
हा, तू पकड, तू पकडणार. टक, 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 टक. हा, तू धर असं आहे, असं धर. घे, घे. हा? पॅन्टला तू पकड, काय नाही करत ते, असं बसवून घे. खाऊ खा मग.
बोलो बोलो. हा, हे पण घे, हे अजून घे, घे अजून घाल. कुठे गेली कुकू?
जा जा.
त्या डोंगरावर खांदा
डोंगरावर असा हात ठेव आणि मान
वाकी वाकी
वाकी वाकी.
लई लई खरं गडदर नको वडतं ती.
लूज सोडा. हो, कसली वाजली.
लई गुतापल्या झाले ती. इकडे जशी सैल जर मग.
हे बघ कसा आवाज येतोय आता बघ.
हे बघ तुझे आऊ आहे आमचं. श्रुतिका, ए श्रुतिका, हे बघ तुझे आऊ आहे. चिऊ.
या.
सनवी देवस्थानला आता आपण चाललोय. मी गेलेली आहे ऑलरेडी, मी बघितलंय. मला वाटतं एक वर्षापूर्वी, एक जीव व्हायच्या आधी, म्हणजे 2 वर्षापूर्वी गेली होती मी. आणि तर चला मग जाऊया. आणि वातावरण बघा पावसाचं, म्हणजे असं वाटतं की पाऊस पडणार आहे. गार गार हवा सुटली आहे. आता आलोय आपण आत्यांच्या गावी, म्हणजे गुडवळ्याला. मग आपण तुम्ही बघितलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये. तर आपण गुडवळ्याला आलोय आणि इथून फक्त 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि फुल लावलंय बघा त्या चिऊने. भारी दिसते ना. आत्यांनी फुल दिलं होतं तर फुल लावून बसली. देवस्थान कसं आहे आणि काय आहे, कसलं मंदिर आहे ते मी तुम्हाला आता दाखवते. चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आणि आमच्याकडचं वातावरण बघा, सगळी हिरवळ झाडं बघा, फणस, काजू, आंबे, आता सगळा सीझन आहे फळांचा. भारी वाटतंय आणि सगळं खायला मिळतंय, एन्जॉय करायला मिळतोय.
वातावरण खूप छान होतं म्हणून म्हटलं की घरात बसण्यापेक्षा थोडंसं 2 किलोमीटरच्या अंतरावरती देवस्थान आहे तर तिकडं जावं म्हणून चहा वगैरे घेतला घरी पोचल्यावरती आणि एक 10 ते 15 मिनिटातच आम्ही निघालो. तर अनिल म्हटले की पावसाच्या आधी जाऊन येऊयात. आणि वातावरण बघा, तुम्हाला बघेल तिकडे ना आमच्या भागात जास्तीत जास्त पोल्ट्री फार्म दिसतील. तर पाटणे फाट्यावरून सरळ तुम्ही जर पुढे पुढेपर्यंत गेलात ना तर जवळजवळ हलकर्णीपासून असा जो गोल वेढा घातला तर भरपूर सारे पोल्ट्री फार्म आहेत. तर घरगुती बिझनेस सगळ्यांचे आहेत भरपूर प्रमाणात. तर जर आपल्याला वेळ भेटला तर तेही आपण दाखवणार आहोत, एक दिवस व्हिडिओ करूयात. तर तुमच्या कोणाकोणाच्या भागात असे पोल्ट्री फार्मचा बिझनेस कोण कोण करतं किंवा तुमच्या भागात चालतो का हे पण सांगा. आणि वातावरण बघा इतकं छान झालं होतं ना, वातावरण गार गार हवा सुटली होती आणि चिवला पण फिरवायचं होतं आणि देवस्थानाला पण न्यायचं होतं, कारण चिवला आजपर्यंत कधीच आणलं नव्हतं. तर म्हटलं की ठीक आहे आपण चिवला थोडंसं समजतं तर आता आलोय तसं देवदर्शन पण होईल आणि सगळंच होईल. तर म्हणून आम्ही आत्यांची 2 मुलं आणि आम्ही असं आता देवस्थानाला आलेलो. आकाश आलंय बघा, म्हणजे ढग किती आलेत काळे काळे, कधी पाऊस पडेल काही सांगता येत नाही. म्हणजे जवळच आहे, जरी पावसाला सुरुवात झाली तर लगेचच पोहोचू आपण घरी. त्यामुळे मग म्हटलं की जाऊन येऊया पटकन.
आणि इकडे जर आलात तर वेडीवाकडी वळणं आहेत एक दोन तीन खूप मोठी अशी, त्यामुळे जर आलात तर एकदम सावकाश या, तर कारण गाड्या भरपूर फास्ट येतात. ज्यांना ज्यांना अंदाज आहे, जे डेली रुटीनचे म्हणजे कायमचे प्रवासी आहेत तर त्यांना काही हरकत नाही, पण आपण जर नवीन असाल तर खूप सावकाश या. आहे बघा रस्ते कसे आहेत, रस्ता चांगला आहे पण वळणं आहेत आणि दोन्ही साईडून झाडी असल्यामुळे काहीच दिसत नाही समोरचं वाहन, त्यामुळे खरंच गाडी सावकाश चालवा. आणि खूप भारी वाटतंय, असं गारगार हवा सुटतीये आणि खूप छान वाटतंय. आणि आमच्या इकडचे रस्ते बघा, दोन्ही साईडून हिरवळ, झाडी आणि शांतता. पण इकडे ना खूप मोठी मोठी जंगलं आहेत, म्हणजे सगळे आजूबाजूने जंगल झाडी आहे, त्यामुळे मोठ्या प्राण्यांची किंवा जंगली प्राण्यांची खूप भीती असते. त्यामुळे प्रवास जर करत असाल तर सोबत कोणाला तरी घेऊनच करा, कारण कधी काय होईल सांगता येत नाही तोपर्यंत, म्हणून आपण सावधगिरी बाळगली पाहिजे. तर तुम्ही येत असाल तर सावकाश आणि कोणाला सोबतच घेऊन या.
मोटनवाडी इथून 7 किलोमीटर आहे बघा. फायनली आता आपण आपल्याला जिथे यायचं होतं मंदिरामध्ये तर तिथे पोहोचलोय. आता मी दाखवते आतमध्ये मंदिर तुम्हाला. एंट्री झालेली आहे आणि किती शांतता आहे बघा, वातावरण पण इतकं छान आहे ना पावसाचं, भारी वाटतंय. आणि या मंदिराची यात्रा पण असते, तेव्हा यात्रेच्या वेळेलाच मी आले होते, तेव्हा खूप गर्दी होती, पण आता इतकं भारी वाटतंय, असं वाटतं की आम्ही फक्त एवढेच, म्हणजे आम्ही 5 जणच फक्त आहे, बाकी कोणीच नाहीये. पुरं जंगलामध्ये मंदिर आहे, खूप छान आहे ना आमच्या इकडचं वातावरण बघा. वरती आकाश आभाळ आलंय, पावसाचं वातावरण आहे. इथे बघा कुंड पण आहे, तर पाय धुवून मग नंतर एंट्री करायला लागेल आपल्याला. थोडंसं पायावर पाणी घेऊया आणि मग वरती आपण जाऊया. बघा मंदिरापासून इकडे गेला ना हा पारगड रोड आहे, इसापूर पारगड. इसापूर इथून 7 ते 8 किलोमीटर आहे. आणि या साईडला हेरे गुडवळे, कुठं काय म्हटलं, बाबा धबधबा ना, हा अच्छा, बाबा धबधबाला पण जायचा हाच रोड आहे. मी गेलो होते लास्ट टाइम, व्हिडिओ बनवला नव्हता, पण आज जर पावसाळ्यात जर असेल आपण गेलो तर तुम्हाला नक्की दाखवतो. आता घरच्या दिशेने थोडा वेळ बसलो मस्तपैकी, दर्शन पण छान झालं, काय गर्दी नव्हती काय नव्हती, फक्त आम्हीच तेवढे होतो. आता जाऊया घरी, तर डायरेक्ट आता त्यांची पण ओळख करून द्यायची, तर घरी भेटूया डायरेक्ट. चला मग बाय बाय. तुम्हाला कसं मंदिर वाटलं हे पण सांगा कमेंट करून.
माऊ गेली. चिव बघा, आता माऊची एवढी ओळख झाली की तिच्याशिवाय राहत नाहीये. आणि कसं वाटलं तुम्हाला मंदिर हे पण सांगा. पाऊस येणार आहे बहुतेक, इतकं भारी वाटतंय ना वातावरण बघा, खूप भारी वाटतंय मला. हे ना क्लायमेट खूप आवडतं, म्हणजे पाऊस पडायच्या आधीच जे असतं ना खूप म्हणजे खूप जास्त आवडतं. तुम्हाला कोणाला कोणाला आवडतं कमेंट करून सांगा. कारण ना चिऊ आल्यापासून आम्हाला नीट मनसोक्त भिजता येत नाही, कारण चिऊ जेव्हा नव्हती तेव्हा आम्ही खूप भिजायचो, खूप पावसामध्ये खूप कुठे कुठे फिरायचो. पण आता बाळ असल्यामुळे काही आम्हाला कुठे जाता येत नाही पावसामध्ये, नाहीतर मग पावसामध्ये भिजायला मला खूप आवडतं. पावसाळा संपल्यावरती येऊ की पावसाळा संपतोय तोपर्यंत आहे ते काय माहिती नाही, पण बघूया काय कसं काय होतं डिसाईड. कारण आता पाऊस ऑलरेडी पडायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे मग आम्ही इथे असलो आणि पाऊस पडला आणि कुठे फिरायला वगैरे गेले तर ते पण तुम्हाला व्हिडिओ नक्की बघायला भेटतील. आणि जी मान बघा, तुम्हाला मगाच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं लास्ट टाइमच्या की कसं गावाकडे म्हणजे डॉक्टरपेक्षा घरच्या आयुर्वेदिक म्हणा किंवा घरगुती उपाय जास्त प्रमाणात केले जातात. तर थोडीफार ठीक झाली आहे, म्हणजे त्यांना इतका त्रास होते की गाडी असं वळवताना नाही दुखायला लागले. थोडीफार अर्धी चांगली झाली आणि आता परत गेल्यावरती संध्याकाळी अजून एकदा करायची आहे मान शीर काहीतरी बांधून घेतात, पण कमी होतं आणि त्यांचं ऑलरेडी कमी झालं. आता संध्याकाळी बघूया. बोला बोला त्याला.
काय घेतलं ते?
चहा नाही पितीये. ये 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 म्हण. आई म्हण. हे कोण चिऊ? कोण आहे?
आई.
हा आई. आणि ते हे कोण? हे कोण?
पिपी.
पिप्पी. हे कोण?
पप्पा.
आणि हे कोण?
आतू.
आचू. आणि हे कोण?
माऊ.
माऊ. आणि हे हाऊ.
हाऊ.
या सगळ्यांनी हाऊ खायला मग.
हा.
हा.
हे माऊ.
बघा, पाहुण्यांच्या घरात घेऊन सुद्धा गाणी बघा कशी बिंदास फिरायला लागले गल्लीत, शोधून शोधून आणायला लागायला लागले आता. चिऊ इकडे या. चिऊ बघा मोकळं मोकळं खेळायला मिळायला लागले ना, मस्त खेळायला लागली आता चिऊ. चिऊ कसं आहे मग? अगं गटरात पडशील. मांजराला शोधायला लागली. मा कुठे गेलं माऊ? इकडे आहे, इकडे ये. दीदीचं माऊ इकडे आहे, ये. चिऊ काय करते तू? चिऊ बघ आता हात लावती. मगापासून आल्यापासून घाबरत होती, आता आता जरा जरा तिला सवय झाली.
ओ माऊला पण घ्यायचं नको, ते झोपलंय. चल आता म्हणते माऊला पण घे, माऊला घे. झोपू दे, चल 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 चल. फिरून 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 नुसतं त्या मांजराकडे. चिऊ आता ओळख झाली चिऊची. कसं झोपलंय ते चिऊ, कसं झोपलंय? <laughs> आवडलं तुला? घेऊन जायचं आपण घरी, घेऊन जायचं. चला घेऊन जायचं. वा क्युटी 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 आहे ना. <laughs> कसं करताय, कसं करताय, कसं? <laughs> कसं आहे, कोणत्या कलरचं आहे मांजर? <laughs> ए चावेल पिल्लू ना, ना तसं नाही करायचं. झोपलंय. मला मांजरांची ना खूप आवड आहे, पण आता चिऊ असल्यामुळे ना जसं जसं मांजर प्राणी पाळीव प्राणी पाळायला डेंजर पण आहे. अरे काहीतरी म्हणा. झुक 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 आगीन गाडी, आगीन गाडी बघा पोरांची. चिऊ तुला जायचं, तुला जायचं चिऊ? जा ना, जा. हे बघ आगीन गाडी पोरांची. बघ कसं आगीन गाडी. बघ. तू जा खेळायला, तू जा, जा, जा. आता इथं ड्रेस धरते ती दीदी. नाही, बर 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 बघते म्हणे ती खेळत आहे. ते बघ, ते कॅट घेणार तुला खेळायला मांजर माऊ. पोरं बघा कशी खेळायला लागलेत, मज्जा करायला लागलेत. अरे पडा, गटरात पडशील. हळू हळू हळू. सगळ्यांच्या ओळखी काढतय. कुठे चालली तू? हे बघा आमचं बाळ सगळ्यांच्या ओळखी काढायला जातंय, सगळ्यांच्या ओळखी काढायला जातंय आमचं बाळ. या पोरं बघा कशी मस्ती करायला लागलेत. एन्जॉय, फुल एन्जॉय. गावाकडे भारी असते ना, असं आपल्याला सिटीत हे बघायला मिळणार नाही दृश्य. मगापासून ओळख काढली सगळ्या पोरांची मैत्री बघा, फ्रेंडशिप केली नाही. आता जा म्हंटल खेळायला तर आता जात नाही. जा जा दादासोबत खेळायला जा जा. बघा बोलवायला आले. एका दिवसात फ्रेंड पण झाले तिचे बघा. आणि आता लपून बसायला लागली. जा ना पिल्लू जा. ते बघ चिवची फ्रेंड बघा, चिवची फ्रेंड. हाय करा, हाय हाय. चिव कोण ते तुझे फ्रेंड? फ्रेंड आहेत ना चिवचे? जा खेळायला, जा जा. जायचं जायचं, घेऊन जायचं या दादांना, घेऊन जायचं घरी, आपल्या घरी घेऊन जायचं, घेऊन जायचं. हा चिव हा, काय करणार चिऊ? हा, मला दाखवते चुलीवरचे वडे. मी लास्ट टाइम जेव्हा दाखवले होते, मला वाटतं ताईंचे जरा वेगळे आहेत ना? हा ना? हा, मी आता ताईंना रेसिपी विचारूया, कारण तेव्हा जेव्हा केलेलो तेव्हा माझं थोडीशी पद्धत वेगळी आहे. आणि हा, हे बघा चिऊ, बघा चिऊ काय करते. आता ह्या दोघी मिळून वडे करणार आहेत, मी दाखवते तुम्हाला. आणि चूल बघा, इलेक्ट्रिक आहे ना, चार्जिंग वरची. आता सगळ्यांच्या घरामध्ये, आमच्या तर भागात ना सगळ्यांच्या घरात जवळजवळ आहेत. आपण पार्टीला जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्ही ही चूल दाखवली होती तुम्हाला. चार्जिंगवर म्हणजे बरं पडते, दूर होत नाही, काय नाही, आपलं बरं आहे ना हे.
दाखव.
ताई, काय काय घातलं या पिठात?
रवा, तांदळाचं पीठ, मेथी, गूळ आणि पांढरे तीळ.
तांदूळ, हा, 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 मेथी आणि गुळ हे करायचं ना, गरम करायचं, भाजायचं
ठीक आहे. आणि तेल लावून मळायचं थोडस.
गुळ घातलाय ना तुम्ही?
हो, गुळ पण साखर पण जमते.
चालते. हा, ताई फक्त रवा घालतात, मी रवा नाही घालत. हा, पण हे टेस्ट लास्ट टाइम केले होते ताईंनी, खूप भारी झाले होते. तांदळाच्या पिठाची तुम्ही म्हणत होता ना, कमेंट केली होती की तांदळाच्या पिठाच्या रेसिपी दाखव, तर ही पण तांदळाच्या पिठाचीच रेसिपी आहे. पुरी रेसिपी मी एकदा तुम्हाला दाखवते, पण आता जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं मी व्हिडिओमध्ये दाखवते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. चिकन फोडणी घालतेय आणि इकडे आमटी नेहमीच रेग्युलर करणार आहे, काही वेगळा नाही करणार आहे. आणि मांजर बघा बघा पाण्यात <laughs> भारी आहे ना, खूप भारी आहे. चिऊची पण अशी मैत्री झाली आहे मांजराबरोबर आणि दिवसभर त्याच्यासोबत खेळायला लागली आता. हे बघा मांजर पायात म्याव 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 करून. चिऊ आता दुकानाकडे गेली आहे, नुसतं तिला दुकान बाजूला दिसलंय ना सारखं पळायला लागली नुसते दुकानाकडे. खूप म्हणजे खूप एकदम पहिल्या दिवसामध्ये ती म्हणजे एन्जॉय करायला लागली. असं वाटलं होतं की राहणार नाही, पण राहिली. तिला भारी वाटते, मोकळं मोकळं आहे सगळीकडे. सगळ्यांच्या घरामध्ये, गल्लीत मला वाटतं 4-5 जणांच्या घरात जाऊन आली बिंदास्त खेळून मस्त. तुमची मुलं असं करतात, काय करतात हे पण सांगा. गावाकडे आल्यावर ऍडजस्ट होतात की रडतात? काही काही ठिकाणी चिव होते, काही काही ठिकाणी रडते पण. पण इथे मस्त तिला म्हणजे तिला कसं असतं की खेळायला मोकळं सोडायला लागतं, नाहीतर मग ती सारखं ना चिडचिड करते. तर इथं तिला टोकणारं कोणी नाही, त्यामुळे मस्त एन्जॉय करायला लागली, खेळायला लागली फुल मस्त. आता इकडे आमटी तर उकळी आली आमटीला, आणि इकडे आता चिकन ग्रेव्ही फोडणी घातलंय, झालं. आता ग्रेव्ही पण तयार झाली, आता चिकन टाकून घेऊया त्याच्यामध्ये मस्तपैकी. तर चिकन ग्रेव्ही तिथे तयार झाली. आता आमटीला पण उकळी आली की मग बाकीचं सगळं तर तयार आहे, भात तयार आहे.
आणि चिव पण अजून झोपली आहे, उठली नाहीये. तर रात्री खूप ती खेळून खेळून दमली आणि सगळा तिला एवढा आनंद झाला. इथे मोकळं तिला वातावरण आहे खेळायला, कोणी टोकायला नाहीये किंवा पकडायला नाहीये, त्यामुळे ती ना खूप एन्जॉय केली तिने. आणि एवढी दमून दमून कधी झोपली ती, 9 वाजता झोपली, त्याच्यावर अजून उठली नाहीये ती. <laughs> त्यामुळे ना मला असं वाटत होतं की नवीन ठिकाणी आल्यावरती चिऊ थोडीशी रडेल किंवा रमली तर बरे, पण असं काही झालं नाही. चिऊ मस्तपैकी खेळली.
चला मग भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.